तुम्ही म्हणता ना, अरे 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 अरे, कोण माणूस स्वयंपाक करते? कोणी नाही, माझे सासरेच आहे स्वयंपाक करतात. आणि मी जस्ट म्हणलं आज पहिल्यांदा एक सुंदर असा ब्लॉग काढूया, कारण का खूप बोर होत होतो आणि डेली ब्लॉग चालू करणारच आहे. इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुककडे तुम्हाला बघायलाच भेटणार आहे. आणि तुम्ही म्हणता शुभांगीताईच्या घरी सोफा असून पण शुभांगीताई खाली काय करते? काय विशेष कारण नाही, हे गावाकडली पद्धतच आहे असे समजा. आणि त्यानंतर मग म्हणलं चला आता लय खूप बोर होते, कारण का 11 साडेअकरा वाजले होते. त्यामुळे मी रिमोट चालू करून TV, मस्त TV बघायचा प्लॅन होता. पण नंतर काय झालं, आमची डिम लाईट गेली आणि फुल लाईट आली, त्यामुळं परत मूड असा एकदम बोर झाला. त्यामुळं मग मी TV बंद चालू करायची विसरूनच गेले. ते गुडं होत नाही तर चला म्हणलं आता झोपूया, मित्रांना गुड नाईट वगैरे म्हणूया. त्यामुळं म्हणून मी गुड नाईट वगैरे म्हणत होते. सकाळी उठले, आंघोळी वगैरे केली, मस्त असं चहा आणि खारी मस्त आमच्या गावाकडं खात बसले. बघा आमच्या गावाकडला लुक कसा वाटतोय मैत्रिणींनो आणि मित्रांनो. शेळ्या वगैरे किती सुंदर वाटतंय. तुमच्या घरी आहे का? तुम्हाला शेण उचलायला लागतंय का? मी तर नाही उचलत, कारण का मी घरी नाहीच काम करत. त्याच्यानंतर बघा माझ्या शिटांची अशी वाट लावून टाकणार आहेत हे करडं. एक बोकड आहे, दोन पाट आहे, दररोज उठतात आणि नाचतात. किती जरी हाकलं तरी काही जातच नाही. असा वैताग आलेला आहे. तुम्हाला लागत असेल तर फोन करा बरं, मी लगेच देते पाठवून. त्याच्यानंतर मग असे करडांचे मस्त सुंदर सुंदर शूटिंग काढून झाल्यावर त्यानंतर आम्ही गेलो दुधाकडे. सुंदर असं मला वाटलं दूध आता काय उतू जात आहे का काय, पण दूध तर काय उतू बितू गेलं नाही, कारण बारीक गॅस केला होता, त्यामुळं मस्त राहिलं. आणि त्याच्यानंतर मी बनवणार होते चहा. म्हणलं चहा वगैरे बनवून ये ना जाऊया म्हणलं, मस्त दुधावर ताटली वगैरे ठेवूया आणि आपल्या ड्युटीला निघूया, कारण मला जायचं होतं दुकानात. आपलं लेडीज शॉप आहे प्रांजल कलेक्शन साड्यांचं, त्यात आली होती प्रांजल. म्हणलं प्रांजल काय डोक्यात खाजवती, वाबी झाल्या काय? नाही म्हणी मम्मी मम्मी मी गेले सरिता अक्काची तर म्हणून बडबड करत होती. ती लय खुश होती बरं का, अशी कुठे फिराय बिराय गेली की. आली खेळून बिळून, मग नंतर म्हणलं आता डोकं वगैरे उचल. मैत्रिणींनो तुमचं असंच होतं का, केसाला वाढ भरपूर असते पण गळत्यात? जर काय औषध असेल तर 100% कमेंट करून सांगा बरं. माझे खूप केस गळतात, इतके केस गळतात ना काय विषयच नाही. त्यामुळे मी अशी वैतागले. आणि जास्तीत जास्त म्हणजे केसामध्ये गुंता भरपूर होतो. बघा किती गुंता आहे, काहीच नाही, रानात जात नाही काय नाही, तरी पण एवढा गुंता होतोय ना बोलायची सोयच नाही. तरी पण तसाच गुंता वगैरे काढून हे केस दररोज एवढाली गळतात बघून खूप टेन्शन येतं, मूड असा पूर्ण खराब होऊन जातो. तरी पण तसेच पुन्हा मी ते केस वाढतात म्हणून छान वाटतं. आणि त्याच्यानंतर आमची मुलगी आणि सासूबाई टाकत होत्या भाकरी. प्रांजल बघा आमची कशी मधी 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 करते, मोठी झाली की काही करू पण वाटणार नाही, पण आता लईच मधी मधी. कुणाकुणाच्या घरी सासरे गवऱ्या थापत्यात, आमच्या तर घरी थापत्यात बाबा, आम्हाला अजिबात असं शेणाबिनाची कामं लावत नाही. हे बा सासरे कसे मस्त असे गवऱ्याचं करतात आणि आमची प्रांजल म्हणते बाबा काय चालू आहे. बोलता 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 निघाले पुढं, माझं सगळी तयारी वगैरे झाली, मी निघाले दुकानात. तेवढ्यात बघते मागं वळून तर लागला होता बप्प्या मागं. बप्प्याला हाड हाड म्हणते तरी बप्प्या काय आमचा मागणं निघाला.
वैताग आला मला त्याला मागं मागं जा म्हणून. मग नंतर काय केली, कंटाळा आला मला त्याला हाड हाड म्हणून मी शेवट गाडी एकदम फास्ट चालू केली आणि निघून गेले. त्यामुळं त्या बाप्प्या मागच राहिला, मागच नाही लागला माझ्या. मग म्हणलं आता जाऊ दे, मरू दे तिकडं, आपण कवर त्याच्या मागं लागत बसायचं. परत तसं चालू केलं तर परत तो मागं लागला होता, म्हणून त्याला दगडी मारत होते. लोक काय म्हणते, बाबा बघा ही इडी बिडी झाली काय, दगडी बिगडी मारते. पण काय करावं, हे आमचं बाप्प्या असाच आगावपणा करतो, कुठं लोकाच्या वस्तू आणतं तर कुठं काय करतं, दुसऱ्याच्या मागं लागायचं सोडून आमच्याच मागं लागतं. मग नंतर आले दुकानात, दुकानात आल्यावर मस्त मग तुम्हाला म्हणलं छोटंसं आपलं दुकान दाखवा, मस्त वगैरे लेलपेंट वगैरे दाखवली, मस्त दुकानात वगैरे बसले होते. साडी पण खूप सुंदर आहे. काल गिऱ्हाईक आलं तर गिऱ्हाईक आल्यामुळं मी ते काय उचललंच नव्हतं, तशीच बसून घेतलं होतं. म्हणलं जाऊ दे, काय दररोज सारखं खाली टाका वर उचला खाली टाका. त्यानंतर झाली दुपारची वेळ, 2 वाजले होते. म्हणलं चला जेवायला जाऊया. पण जेवायला जायच्या आधी मला जायचं होतं दहीगावला. दहीगावला म्हणजे माझे असा ब्लाऊज शिवाय टाकायला. आणि हे तुम्हाला वाटत असं एवढा डांबरे, अजिबात नाही, दहीगावचा रोड असा आहे. सुंदर असे ब्लाऊज टाकायला घेऊन आले. ब्लाऊजचे कलर कसे आहे मैत्रिणींनो, छान आहे का? लेस बसवायची आहे माझ्या ब्लाऊजला आणि ती लेस टाकायची. आता तुम्हाला तर माहिती आहे आता खूप साड्या अशा नवीन ट्रेंडिंग निघाल्या, त्यातून एक ब्रासो साडी, त्याच्यामधला ब्लाऊज ताईंना दिल्याशिवाय पण ताईंनी काय बरोबरच नाही शिवला, म्हणून डबल त्यांच्याकडे गेले आणि डबल म्हणलं ताई मला व्यवस्थित दुरुस्ती करून द्या म्हणून गेले. होत असतं कधी कधी कुणाकून चूक भूल, कारण का ब्लाऊजचे गिऱ्हाईक भरपूर असल्यामुळं होत असतं खालीवर. त्याच्यानंतर हे ब्लाऊज कसे वाटतात. आणि त्यात नंतर म्हणलं पार्लरला एक चौकशी करायची होती म्हणून पार्लरवाडीकडे गेले, पण ते काय मला बरोबर नाही वाटलं म्हणून घरी आले. घरी आले तर आईंना विचारलं जेवाय काय आहे, तर आई म्हणल्या जेवायला मस्त चुलीमध्ये टाकून बटाटे भाजलेले आहेत. कुणाकुणाच्या घरी असं जेवण असतं चुलीमध्ये बटाटे वगैरे टाकून. माझी पोरगी 2 वेण्या घालून मला बघा कशी बोलते.
द्या इकडं.
त्याच्यानंतर मस्त अशी पाट्यावर वाटलेली लाल चटणी आणि असं बटाटा चुरलेला चुलीमध्ये.
खाऊ द्या कसं तरी चटणी मटणी तेल.
कुणाकुणाच्या घरी असतो असा गावरान पद्धतीचं जेवण दुपारच्या वेळी. मस्त मग घेतलं, चटणी वगैरे टाकली. चटणी टाकल्यावर म्हणलं आता चला मस्त कुस्करून घ्यायचं आणि तेल वगैरे टाकायचं, मीठ वगैरे टाकायचं आणि खायचं म्हणून. आणि दुसरी गोष्ट, चुलीमध्ये बटाटा टाकला का अजिबात गोड बटाटा लागत नाही. तसं शिजवून खायचं म्हणलं का लय गोड बटाटा लागतो. त्यामुळे शक्यतो ज्यांच्या ज्यांच्या घरी चुली आहे त्यांनी चुलीमध्येच बटाटा टाकायचा आणि शिजवून, आणि त्यात मस्त अशी चटणी मिक्स करून किंवा मीठ आणि तेल टाकून लहान पोरांना पण आपण खायला घालू शकतो.
राजू आपाचा फोन. काय तर
खूप चव लागते त्याची.
प्रांजल.
तसं शिजवून खायचं म्हटलं की लय गोड लागतो. त्यामुळं शक्य असेल त्यांनी असं. पण एक प्रश्न आहे मला सगळ्यांना, खूप जणांचं म्हणणं असतं असं गावरान लोक पद्धतीने खाल्लं की आजारी पडतं, जास्त हे होतं. पण सगळ्यात जास्त मला ह्या मी एवढ्या ह्याच्यात मी एक नोटीस केलं आहे, एवढ्या ह्याच्यात सिटीतल्या लोकांना लईच भरपूर आजार असतात, पण खेड्यातल्या लोकांना आजार नसतात. पहिली म्हणजे त्यांना असते दमा, साखर, बरंच काय. जेवण वगैरे झालं, थोडी म्हणलं पडी मारूया. खूप वेळ बसले होते, आमचं नाजूचं बोलणं चालू होतं थोडं. त्याच्यानंतर खूप वेळ बसले, दुपारची पडी वगैरे मारली आणि त्याच्यानंतर लगेच मी 4 वाजता आले शॉपवर. मस्त पाणी वगैरे मारलं, मस्त मस्त खूप सुंदर असा सडा मारला. कोण कोण आपल्या शॉपसमोर सडा वगैरे मारतं? आणि त्यानंतर घरी आले, संध्याकाळचा टायमिंग झाला, म्हणलं आता जेवायचं आहे. जेवण वगैरे झालं. हा मैत्रिणींनो, ब्लॉग जर कुणाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. हा ब्लॉग आपला यूट्यूबला पण पडणार आहे, सरगम फिल्म प्रोडक्शन. फेसबुकला पण पडणार आहे, शुभांगी घनवट. चला मैत्रिणी.